नमस्कार. आज गोलूभाई यांची दहीहंडी कलंबोलीमध्ये मोठ्या उत्सवात साजरा करण्यात येत आहे, परंतु आज महाराष्ट्रामध्ये परंतु महिलांवरती अत्याचार होत असल्याने आज गोलूभाई यांच्या मंडळामध्ये अनेक मंडळ असतील, त्या ठिकाणी अनेक दहीहंडीचे बॅनर लागलेले आहेत, परंतु या ठिकाणी महिला जे अक्षदा म्हात्रे असतील, परत यशस्वी शिंदे असतील, यांच्या या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. आणि बदलापूरची जी घटना झालेली आहे, ज्या चिमुकलीवरती अत्याचार झालेले आहेत, त्या अत्याचारासाठी फाशी देण्यासाठी या ठिकाणी काही गोविंदा पथक या ठिकाणी महिला आलेल्या आहेत आणि या महिलांनी गोविंदा पथक यांनी गोलूभाई या ठिकाणी दहीहंडी फोडलेली आहे. आणि आज महिला आज कुठून आलेला आहात आपण आणि आपलं मंडळाचं नाव काय आहे आणि या ठिकाणी आज आपण सर्वांनी रिबीन बांधून या ठिकाणी निषेध करत आहोत, काय सांगाल आज?
आम्ही चुनाभट्टीवरून आलेलो आहोत. आमच्या मंडळाचं नाव दोस्ती महिला दहीहंडी पथक आहे. आम्ही आज इथे निषेध करत आहोत ह्या दिशा परिस्पर्श मंचावरती. आम्ही आज मुंबईमध्ये एवढ्या दहीहंडी केल्या, एवढे थर लावले, पण हा पहिला मंडळ आहे जिथे बदलापूरमध्ये जे काही अन्याय झाला आहे त्याच्याविषयी लढा करतायत, निषेध करतायत. हे पहिलंच मंडळ आहे आणि आज ह्याच्याबद्दल आम्हाला खूप गर्व वाटतो.
आज कसं वाटलं की आज वरती पहिला थरावरती आपण चढलेला होता, काय सांगाल त्या संदर्भात?
खूप अभिमान वाटतो. आत्ता जी सध्या परिस्थिती आहे समाजामध्ये, एवढ्या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही एकत्र येऊन बाहेर निघतोय, एवढा लढा देतोय त्यांना. जर आपण घरात बसून राहिलो तर त्यांना अजून ते करण्यासाठी, अशा गोष्टी करण्यासाठी त्यांना सुद्धा बळ मिळेल. पण आपल्याला त्यांना उत्तर द्यायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही घरातून बाहेर निघून बाहेर येतोय आणि पूर्ण असे थर वगैरे लावून जिद्द दाखवतोय.
आज सर्वीकडे दहीहंडीचा उत्सव चालू आहे, परंतु सर्व पुरुषांनाच मान त्या ठिकाणी मिळालेला आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला गोलूभाई या ठिकाणी दहीहंडीचा मान आपल्याला मिळालेला आहे फोडण्याचा, त्या संदर्भात काय सांगाल?
खरं तर खूप मोठा धन्यवाद मनापासून की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. असं नाही की म्हणजे खूप अभिमान वाटतो की मुलांसोबत आम्ही त्यांच्या खांद्याला खांदे लावून इथे येतोय आणि त्यांना पाठी टाकून आज त्यांनी आम्हाला हा मान दिला, त्याच्यासाठी खरंच धन्यवाद.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. एवढी जो पब्लिक आहे, ही जो हे सगळ्या जनतेचा माझ्यावरती प्रेम आहे आणि आम्ही जो कार्य करतो, जी समाजसेवा करतो, आजपर्यंत जो करत आलो ना, फक्त आम्ही समाजासाठीच करत आलो. आणि ज्या महिलांवरती जी घटना घडले याच्यावरती काय सांगणार, वेळ आली ना तेव्हा आम्ही सांगू काय करणार ते. नुसतं म्हणजे आम्ही बोलणार हे करू ते करू तसं नाही, डायरेक्ट मान कापायची ताकद आम्ही ठेवतो.
आम्ही समोर असलो ना काय उत्तर देणार ते आम्हालाच माहिती आहे. आमच्या आम्हाला नुसतंच आम्ही खूप केलं दुनियादारी, पण एखाद्या आमच्या महिलांवरती अत्याचार होत असताना जर आम्ही ती मान जर कापणार ना तर आम्हाला त्याचा अभिमान वाटेल. हा, पूर्ण आयुष्य जेलमध्ये गेला तरी चालेल, असे पण लय कापले.
आज या ठिकाणी आपण रिबीन बांधून या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला आहे, त्या संदर्भात काय?
खूप खूप म्हणजे खूप बरं वाटतं, म्हणजे काहीतरी आम्हाला असं करायला मिळालं. यांनी आम्हाला योजना सांगितली सकाळी, मला एवढा आवडला आहे याचं ऐकून की बोललो नाही 100% आपण हा प्रोग्राम करूया आणि काहीतरी लोकांना निरोप देऊया.
आज महिलांनी दहीहंडी या ठिकाणी फोडलेली आहे, त्या संदर्भात काय?
काय महिला पुरुष असं काय नाही आहे, सगळं एक समान आहे. माझ्या घरात स्वतः 8 मुली आहेत, माझीही एक मुलगी आहे. खूप बरं वाटतं महिलांना दिल्यावर त्यांची जे खुशी आहे त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे त्यांना दहीहंडी दिल्याचा.
आज कलंबोलीच्या नागरिकांची एक इच्छा आहे की गोलूभाईंनी दहीहंडी उत्सव जसा साजरा केला जातो तशीच नवरात्र उत्सव पण साजरी केली पाहिजे या ठिकाणी.
खूप इच्छा आहे आमची, नवरात्र साजरा करायची इच्छा आहे, गणपती साजरा करायची इच्छा आहे, पण काय सांगणार, काहीतरी थोडंसं आम्हाला कुठून तरी दबाव येतो कुठल्या तरी गोष्टीचा. काही गोष्टी आमच्या होऊन देत नाहीत, आमचे बॅनर पडतात, नगरपालिकावाले आमचे बॅनर काढतात, प्रशासन थोडासा इश्यू आहे, त्यामुळे आम्ही असे प्रोग्राम करत नाही, जास्त प्रोग्राम करता येत नाही आम्हाला. आज तुम्ही हायवेला जाल ना तर सगळ्यांचे बॅनर आहेत, आमचे बॅनर काल आहे ना सगळे ठिकाणी आमचे बॅनर काढण्यात आले, तोडण्यात आले.
कळंबोली कॉलनीमध्ये हायवेला सर्व पक्षाचे, सर्व विदाऊट पक्षाचे म्हणजे वाढदिवसाचे बॅनर लागलेले आहेत. पण त्यामध्ये एक आम्हाला असं एक दिसलं की फक्त जय बजरंग ग्रुप दिशा परस्पर सामाजिक संस्था जे आपला हिंदूचा जो सण आहे त्याचे फक्त बॅनर काढतात दहीहंडीचे. याचं कारण काय? सगळे हिंदू मुस्लिम सगळे आम्ही एकत्र जो दहीहंडी उत्सव साजरा करतोय त्याच फक्त, आणि प्रसाद उर्फ गोलूभाई यांच्या फक्त मंडळाचे बॅनर काढले गेलेले आहेत. कारण काय तर बाबा वेगळं काय तर सांगितलं आम्हाला कारण. पण ॲक्च्युली कसं आहे, जर तुम्हाला कारवाई करायची पालिकेला तर सर्व सरसकट कारवाई करा. तर पर्टिक्युलर एखाद्या माणसावरती तुम्ही जर तुमचा वैयक्तिक काय असेल तुमचं बाबा कोणी कोणाच्या सांगण्यावरतून तर तसं काही करू नका. आमचा मला आम्ही कोणाच्या कधी सुखात दुःखात आम्ही जात असतो, आम्ही कधी कोणाच्या असं वाईट कधी कोणाबद्दल काय असं काय कुठल्या अधिकाऱ्याला हाताची धरून आम्ही काय असं काय करायचा प्रयत्न करत पण आणि आम्हाला अशी सवय पण नाही. पण आमचा जर आता आम्ही सामाजिक कार्यक्रम करत असेल, हे महिला सक्षमीकरण करण म्हणून आज ही दहीहंडी गोलूबाईची महिलांना दिलेली आहे. आणि दुसरीकडे आपल्या भागामध्ये काय महिलांवरती अन्याय अत्याचार झाले, काय खून झाले महिला बलात्कार करून, त्याचा आम्ही निषेध पण करतोय. आज एक सामाजिक कार्यक्रम करून एक समाजामध्ये एक संदेश पण देतोय आम्ही.
आणि भाई,
हा जो कार्यक्रम आहे हा पक्षाचा कार्यक्रम नसून हा सामाजिक कार्यक्रम आहे.
हा,
मी स्वतः मुसलमान आहे, त्या पंजाबी लोक पण आहे.
ना कुठल्या समाजाचा हिंदू मुस्लिम असं काय नाही आहे.
समाजात.
माझ्या ग्रुपमध्ये काही बरेचसे माझे खूप जवळीक सगळे मुस्लिम आहेत. असं हिंदू मुस्लिम वगैरे असं काय नाही, आम्ही सगळं मिळून घेतो. आणि तुम्ही मगाशी बोलता, तुम्ही प्राधान्य पहिले महिलाला दिला, आज तिथं घटना झाली म्हणून निषेध केला. भाई, आम्ही पहिल्यांदा निषेध नाही केला. सगळ्यात पहिले कोरोनामध्ये रेड लाईट एरियामध्ये किट घेऊन जाणारा हा गोलू होता. सगळ्यात पहिले रेड लाईट एरियामध्ये मी घुसलो होतो. किन्नर लोकांना सगळ्यात पहिले किट वाटले मी. छक्का मंदिरमध्ये सगळ्या ठिकाणी मी वाटले महिलांना. म्हणजे या आता झालं म्हणून करतो असं नाही आहे, महिलांना पहिलेपासून आम्ही प्राधान्य.
आज पनवेल महानगरपालिकेने आपले बॅनर काढण्यात आलेले आहेत. कुणीतरी तक्रार केली असेल याच्या संदर्भात आपलं मत या ठिकाणी मांडलेलं आहे, परंतु पनवेल महानगरपालिकेला आपण काय उत्तर देणार आहात?
मी मी नाही, आम्ही असं बोलून उत्तर नाही देणार, आम्ही आमच्या कामातून उत्तर देणार. काय माहिती आहे, आता आम्ही बोलणार परत आमच्यावरती एक दोन गुन्हे दाखल होणार. आधीच आमच्यावरती
राजकीय पुढारी आंदोलन करत असतात, पण गोलूभाई हा आंदोलन कधीच करत नाही. हा.
बिलकुल ना आंदोलन करत ना राजकारण करत. आज आम्ही ह्या ग्राउंडच्या परमिशनसाठी महिनाभर धावपळ करतोय. काल आम्हाला संध्याकाळी 5 वाजता परमिशन मिळाली. आणि कितीतरी असे राजकीय लोकांचे रस्त्यावरती दहीहंडी आहेत, त्यांचे परमिशन आहेत हा नसतील? बघा तुम्ही चेक करा, कितीतरी ग्राउंडमध्ये दहीहंडी आहेत. बाकायदा डीडी वगैरे काय काय भरून परमिशन घेतली. जर हीच आज जर ती परमिशन नसती ना, माझा मंडप बिंडप सगळा उकरून काढला असता. म्हणून मी लिगल बाबा काल घेऊन आलो मी ते पावती. तर चला आता बिंदास करूया.